बांधकाम क्षेत्रातील गव्हर्मेंट कॉन्टॅक्टर शंकरराव क्षीरसागर यांच्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. लोणंद शहरातील बांधकाम क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणारे गव्हर्मेंट कॉन्टॅक्टर शंकरराव महादेव क्षीरसागर यांनी अथक परिश्रमातून सुमन सिमेंट पाईप अँड प्रोडक्ट्स व संचालक सातारा जिल्हा मजूर फेडरेशन मर्यादित सातारा अशा विविध उद्योग क्षेत्रात भरारी घेऊन आकाशाला गवसणी घातली. त्यांचे सुपुत्र अनिकेत व अजय सिव्हिल इंजिनियर म्हणून सातारा जिल्ह्यात नाव लौकिक करणारे कुटुंब यांच्याकडून ग्रामस्थ, ग्राहक, हितचिंतक यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.